प्रत्येक वेळेला आंदोलन पेटलं की मंत्री येतात आणि मग जरा हे अधिवेशन जाऊ द्या, पुढच्या अधिवेशनात आम्ही याचा निकाल लावतो. अरे पहिलं पुढच्या अधिवेशनात पहिलं तू टिकशील का? तुझं सरकार राहील का? तुला दिल्लीतनं जसं बोललं जातं, करावं लागतं तसं तू करतोस. मी नागपूरच्या अधिवेशनाच्या काळात तिकडे नागपूरला होतो, त्यावेळेला मला ते जुनी पेन्शन योजनेसाठी ती सगळी नेते मंडळी आली आणि त्यांनी मला आमंत्रण दिलं. मी गेलो तिकडे आणि तिथे जे मी बोललो तेच तुम्हाला सांगतोय की जर आपलं वर्षाताई, तुम्ही माझ्या मंत्रिमंडळातल्या सहकारी होत्या, आणखीन काही सहकारी इकडे असतील, काय झालं की कोरोनाचं संकट टळलं आणि जरा कुठे कामाला सुरुवात करतो तेवढ्यात माझ्या ऑपरेशनचं खटलं निघालं. त्यातनं जरा कुठे उभा राहतो ना राहतोय तेवढ्यात त्यांनी गद्दारी करून आपलं सरकारच पाडलं. पण सरकार पाडलं नसतं तर तुम्हाला आज आंदोलनासाठी इकडे यावं लागलं नसतं. हा माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे.